मित्रांनो, दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर आता कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्याची भरती प्रक्रिया देखील चालू झाली आहे. मित्रांनो, याबाबत आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या पी के स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, ज्या शाळेवर ज्या शाळेची पटसंख्या पूर्ण पटसंख्या ही दहापेक्षा कमी आहे त्या शाळेवर आता कंत्राटी पद्धतीने शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. मित्रांनो, यापूर्वी जो शासनाने निर्णय घेतला होता तो त्यामध्ये ज्या शाळेची पटसंख्या ही वीसपेक्षा कमी आहे अशा शाळांवर कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार होती. परंतु मित्रांनो, शिक्षक संघटनाने तीव्र विरोध केल्यानंतर आता दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. मित्रांनो, या निर्णयाला सुद्धा शिक्षक संघटनाने विरोध केलेला आहेच, परंतु मित्रांनो तरीसुद्धा शासनाने ही भरती प्रक्रिया राबवणे चालू केले आहे. मित्रांनो, यामध्ये बघा, ज्या शाळेमध्ये पूर्णतः जी पूर्ण शाळेची जी पटसंख्या आहे त्या पटसंख्येमध्ये विद्यार्थी संख्या दहापेक्षा कमी असेल अशा शाळेत एकच कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्या आणि मित्रांनो, हा जो कंत्राटी शिक्षक असणार असणार आहे हा कंत्राटी शिक्षक हा त्याला मानधन हे पंधरा हजार रुपये प्रति महिना याप्रमाणे देण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यामुळे आता एकच शिक्षक त्या शाळेवर त्या शाळेचे पूर्ण काम करणार आहे आणि तोही कंत्राटी शिक्षक त्या शाळेचे पूर्ण काम करणार आहे, त्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवणार आहे. मित्रांनो, ही जी भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया ऑलरेडी होणारच होती, परंतु निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. त्यामुळे आता बघा निवडणूक झालेली आहे आणि आता यानंतर ही भरती प्रक्रिया चालू झाली आहे. मित्रांनो, त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमार्फत जाहिरात येण्यास सुरुवात झालेली आहे आणि ही भरती प्रक्रिया आता चालू झालेली आहे. तसेच मित्रांनो, या भरती प्रक्रियेसाठी जे डी एड बी एड धारक असतील अशा उमेदवारांकडून विहित नमुन्यामध्ये अर्ज हे मागवण्यात येत आहेत आणि त्यांची भरती प्रक्रिया ही राबवण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक जी शाळा आहे त्या शाळेवर दहापेक्षा कमी पट आहे या ठिकाणी ही प्रक्रिया राबवण्यात येत आहे. धन्यवाद.